बामसेफच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम घेण्यात येत आहे, अनेक लोकांना असं वाटते की बामसेफच्या माध्यमातून केवळ कार्यक्रम घेणे हा उद्देश आहे. आता आम्ही 1-2 वर्षापासून काम करून राहिलो आमच्या आरोग्य डिपार्टमेंटमध्ये, तर त्या लोकांचं असं त्यांना म्हणणं होतं की हे लोक फक्त कार्यक्रम घेण्याच्या उद्देशानं कार्यक्रम घेतात. मित्र, कार्यक्रम घेण्याचा उद्देश, हा जो उद्देश आहे, हा उद्देश आमच्या महापुरुषांनी जो उद्देश ठेवला आहे या देशामध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता निर्माण करण्यासाठी. आणि त्याही पुढे जाऊन महात्मा फुले म्हणतात की महात्मा फुलेंनी जो स्वातंत्र्याचं आंदोलन आमच्या महापुरुषांनी चालू केलं, महात्मा फुलेंनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शाहू महाराजांनी, ते स्वातंत्र्याचं आंदोलन अपूर्ण राहिलं आहे असं आमचं म्हणणं आहे. तर हे जे स्वातंत्र्याचं आंदोलन आहे हे मूलनिवासी बहुजन समाजाच्या स्वातंत्र्याचं आंदोलन आहे. मूलनिवासी बहुजन समाजाच्या स्वातंत्र्याचं आंदोलन म्हणजे काय, तर या देशातले SC, ST, OBC, VJ, NT आणि DNTच्या लोकांना या हजारो वर्षापासून जी ब्राह्मणी गुलामी आहे, या ब्राह्मणी गुलामीतून आझाद करण्यासाठी हे आंदोलन आम्ही लोक करत आहोत. तर कुठल्याही देशाच्या लोकांना जर आझाद व्हायचं असेल, स्वातंत्र्य व्हायचं असेल, तर जगातल्या लोकांनी दोन ऑप्शन सांगितले, दोन पर्याय सांगितले. जगभरामध्ये दोन पर्याय आहेत आझाद होण्यासाठी, स्वातंत्र्य होण्यासाठी. तर ते पर्याय काय आहेत, तर एक तर हत्यार हातामध्ये घ्यायचे, हत्यार हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या स्वातंत्र्याची लढाई लढायची. परंतु हत्यार हातामध्ये घेतली तर काय होते आमच्या लोकांना माहित आहे. आमच्या लोकांनी जेव्हा हत्यार घेतलं तर आमच्या लोकांना नक्षलवादी म्हणून घोषित करतात आणि लोक तिकडे मारून टाकतात. तर हत्यारबंदी आंदोलन असते ते आम्ही त्याला मान्यता देत नाही. आमच्या महापुरुषांनी आम्हाला संविधान दिलं आहे आणि आम्ही लोक संविधानाला मानणारे लोक आहोत. संविधानाला मानणारे लोक म्हणून आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत. आणि कायद्याच्या माध्यमातून जर या देशामध्ये स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर आम्ही बामसेफच्या माध्यमातून हा प्रचार करतो की जनआंदोलन केल्याशिवाय या देशामध्ये आमची आझादी, आमचं स्वातंत्र्य शक्य नाही आहे. तर हे जर स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर हे स्वातंत्र्य मिळवण्याकरिता जनआंदोलन निर्माण करावं लागेल आणि हा जनआंदोलन निर्माण करण्यासाठी हा कार्यक्रम आहे. तर हा जो जनआंदोलन आहे, हा जनआंदोलन जो आहे हा फुकटामध्ये मिळणार नाही आहे. हे जे जनआंदोलन आहे ना, हे फुकटामध्ये मिळणार नाही आहे. यासाठी वेळ, पैसा, बुद्धी, श्रम आणि कौशल्य हे सगळंच्या सगळं पणाला लावावं लागेल, खर्च करावा लागेल, तेव्हा कुठे आमच्या समाजाला आम्ही लोक आझाद करू शकू, स्वातंत्र्य करू शकू. तर हा जो जनआंदोलन निर्माण करण्याचा कार्यक्रम आहे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रिसोर्स असते तो म्हणजे पैसा. पैशाशिवाय काही करता येत नाही. असं म्हणतात की पैशाचं सोंग सोडून सारे सोंग करता येतात, पैशाचं आणि माणसाचे सोंग. आता माणसं नसते तर कार्यक्रम शक्य झाला नसता. तर पैशाचं आणि माणसाचं सोंग याच्याशिवाय कुठलाही सोंग करता येत नाही, या दोन सोंग करता येत नाही. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता ज्या ज्या लोकांनी साथ सहयोग दिला त्या त्या लोकांचं मी नावं करून घेतो. सर्वप्रथम आरोग्य विभाग RMBKS यामध्ये अमोलभाऊ कुडके यांनी समोर आलं पाहिजे. 35,000 रुपये यांनी समाजामध्ये फिरले आणि समाजामधून हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता त्यांनी प्रयत्न केला, तर 35,000 रुपये जमा केले. हे 35,000 रुपये मेश्राम साहेबांना जनआंदोलन निर्माण निधी म्हणून देण्याकरता मी आमंत्रित करतो अमोल कुडके, धीरज वानखडे, पुरुषोत्तम इंगळे सर, त्याच्यानंतर आशिष गायकवाड, रश्मी शेंडे मॅडम, प्रियंका कांबळे मॅडम, उमेश रामटेके सर, लवकरात लवकर या स्टेजच्या जवळ या पटापट. आशिष तायडे सर, अभिषेक बांगर, संकेत सदाशिव, सतीश चोतमल. माननीय वामन मेश्राम साहेब यांना 35,000 रुपये आरोग्य विभाग राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ या आरोग्य विभाग अकोला याच्या मार्फत 35,000 रुपये समर्पण.
माझा फोटो पाहिला.
मॅडमला रामटेके सर.
बोल 85, बोल 85. मेश्राम साहेब संघर्ष करो,
यानंतर राष्ट्रीय मूलनिवासी महिला संघ या संघटनेच्या मार्फत 5,000 रुपये जनआंदोलन निर्माण निधी देण्याकरिता माननीय विजया जंजाळ मॅडम आणि माननीय वंदना अवचार मॅडम यांनी लवकरात लवकर स्टेजवर यावे आणि माननीय वामन मेश्राम साहेब यांना 5,000 रुपये जनआंदोलन निर्माण निधी द्यावा. यानंतर माननीय केशव भटकर साहेब आणि मायावती भटकर यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ते 1,000 रुपये माननीय वामन मेश्राम साहेब यांना राष्ट्रीय जनआंदोलन निर्माण निधी म्हणून देऊ इच्छित आहेत, तर त्यांनी लवकरात लवकर स्टेजवर या. पटापट पटापट या. यानंतर माननीय संध्या गवळी मॅडम त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त ते 1,000 त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं ते 1,000 रुपये राष्ट्रीय जनआंदोलन निर्माण निधी म्हणून देऊ इच्छितात.
यानंतर राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ, कंत्राटी कामगार युनियन, पारस औष्णिक विद्युत केंद्र हे जी संघटना आहे, या संघटनेमार्फत 4000 रुपये जन आंदोलन निर्माण निधी माननीय वामन मेश्राम साहेब यांना सुपूर्द करतील. लवकरात लवकर या. यानंतर बामसेफ भारत मुक्ती मोर्चाचे कार्यकर्ते स्टेजच्या बाजूला या पटापट.
राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कंत्राटी कामगार युनियनचा, राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कंत्राटी कामगार युनियनचा.
यानंतर भारत मुक्ती मोर्चा बामसेफचे कार्यकर्ते माननीय सिद्धार्थ भगत साहेब, रहीम शेख साहेब, श्याम औचार sir, Suresh Tayde sir, advocate Janjal साहेब, ॲडव्होकेट सुरवाळे साहेब, माननीय विनोद शिरसाट साहेब, शेख मुजम्मिल साहेब, रेहमत भाई, त्यानंतर Gajanan Dod sir, Ram Digar sir, Raju Wankhede sir, Sarang Nikhade sir, Ravi Sardar sir, त्याच्यानंतर SN Segaonkar sir हे 50,000 रुपये राष्ट्रीय जनआंदोलन निर्माण निधी म्हणून माननीय वामन मेश्राम साहेब यांना देतील.
बोल 85.
जय मूलनिवासी.